भगवान तिरके/संतोष काले यांच्या फार्मवरची विक्री आहे. फार्म आहे ईसापूर, तालुका नादुरा, जिल्हा बुलढाणा येथे. एक बिटल बोकड विक्रीसाठी आहे. मित्रांनो, या बोकड आता सध्या पहिला दात लावत आहे आणि त्याची उंची 41 इंच आहे. आणि बोकड आता तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर, कान खूप भरपूर लांब आहेत. त्याची कानाची लांबी 19 इंच सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, हा बोकड उच्च वंशावळीतला आहे. नाशिकचे सलीम मामू कोकणे यांच्या काला ब्लडलाईनचा हा बोकड आहे. आणि आपल्याला जर हा बोकड हवा असेल तर आपण तिरके साहेबांना किंवा काले साहेबांना दिलेल्या फोन नंबरवर संपर्क करू शकता आणि या बोकडीच्या खरेदी विक्री संदर्भात आपण चर्चा करू शकता. मित्रांनो, धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.